नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता लहान मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, तर एखाद्या वेळेस आपल्याला घाई होते आणि घाई गडबडीत आपल्याला सुचत नाही तर टिफिनमध्ये काय द्यावं, तर नेमकं काय द्यावं आणि झटपट व्हावं, तर यासाठी आज मी रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घेता व्हिडिओमध्ये पाहूया.
तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि कपाच्या मेजरमेंटने अर्धा कप पोहे घेतलेला आहे. तर तुम्ही आपल्या घरच्या कुठल्याही वाटीने किंवा कपाने मोजून घेऊ शकता. तर अर्धा कप पोहे घेतले आणि ते आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. मेजरमेंटसाठी कपच हवा असं काही नाही, वाटीने किंवा कशाने तुम्ही घेऊ शकता, पण प्रमाण हे एकच ठेवायचं आहे. ज्या वाटीने घेतलं त्याच वाटीने आपल्याला रवा आणि दही घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप पोहे घेतले होते, तर इथे मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. रवासुद्धा चाळून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला त्यासोबतच दही लागणार आहे. तर इथे मी फ्रेश दही घातलेलं आहे, फार जास्त आंबट नसावं, तर खूप जास्त आंबट असेल तर थोडं कमी घाला. आणि छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकजीव करून घ्यायचं आपल्याला पोहे, रवा आणि दही. आणि घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता हे बॅटर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. अजून परत मला थोडं घट्ट वाटलं, आणखीन थोडंसं पाणी मिक्स केलं. तर पाण्याचा वापर हे एकदाच नाही टाकायचं, थोडं थोडं लागेल असं या बॅटरमध्ये आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता. तर इथे मी छान असं एकजीव छान असं फेटून घेतलेलं आहे. जर तुमचे पोहे खूपच जाड असतील, ते भिजत नसतील लवकर, तर तुम्ही हाताने कुस्करून घेतले तरी चालेल. तर ते मी दहा मिनटं साईडला ठेवलेलं आहे. दहा मिनटं पोहे भिजेपर्यंत इथे मी कोथिंबीर चिरून घेतला, एक कापलेला कांदा, शिमला मिरची, टोमॅटो आणि आता इथे मी हिरवी मिरची कट करत आहे. तर हिरवी मिरची ही तिखट नाही आहे जास्त, म्हणून आपल्याला लहान मुलांच्या टिफिनमध्ये घातली तरी चालेल. तर बघा आता सर्व जिन्नस आपले इथे कापून झालेले आहे, तर तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आणखीन तुम्ही सुद्धा दुसऱ्यासुद्धा भाज्या ॲड करू शकता. जर तुम्हाला टोमॅटोच्या ऐवजी दही घातल्यामुळे टोमॅटो आवडत नसेल तुमच्या मुलांना, तर तुम्ही गाजर घालू शकता. तर बघा आता दहा मिनिट झालेलं आहे. दहा मिनिटाच्या नंतर बॅटर हे घट्ट झालेलं आहे, मिश्रण छान फुलून आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पोहे खायच्या चम्मचनं अर्धा चम्मच मीठ घातलेलं आहे. तर मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी बारीक असे कट करून घेतलेले टोमॅटो, शिमला मिरची, कांदा कोथिंबीर, हिरवी मिरची घालून घेत आहे. तर आपण कापून घेतलेले सर्व साहित्य यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर काही मसाले घालूया. तर इथे मी लाल तिखट घातलेले आहे. हिरवी मिरची कमी तिखटाला होती म्हणून लाल तिखट घातलं आणि अर्धा चम्मच हळद टाकलेला आहे. तर आता आपण हे सर्व मसाले छान असं एकत्रित एकजीव करून घेऊयात. तर मंडळी, ही रेसिपी करत असताना तुम्ही या रेसिपीला काय म्हणता ते नक्कीच मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. तर बघा, आणखीन घट्ट वाटत आहे तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर असं छान असं आपल्याला जसं आपण डोसा वगैरे बनवतो ना त्यापेक्षा थोडं घट्ट पाहिजे, डोसाला पातळ पाहिजे आणि याला घट्ट पाहिजे. तर इथे मी तवा गरम करायला ठेवला होता आणि तवा नॉर्मल गरम झाला कीच तीळ टाकायचे आहे. जर खूप कडकडीत तेलात तीळ जर टाकली तर ते आपल्या चेहऱ्यावर उडण्याची शक्यता असते, म्हणून ही काळजी घ्यायची आहे की गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, तेव्हाच तीळ घालायचे आणि लगेच आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी माझ्याकडे एक चम्मच आहे, तर एक चम्मचभर हे बॅटर टाकून घेतलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपल्याला इथं झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर इथे मी ताट ठेवलेलं आहे. तर हे एक दोन ते तीन मिनिटाला याला छान वाफ आली की ताट काढून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी वाफ आलेली आहे. त्याच्यावरतून आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि पलटी मारून घ्यायचं आहे. पलटी मारल्याच्या नंतर परत एकदा छान असं दाबून शेकायचं, म्हणजे ते आतमधून छान असं भाजल्या जातं. तर आता आपल्याला हे दोन्ही साईडनं छान असं भाजून घ्यायचं आहे. खूप असं पातळ करायचं नाही आणि खूप असं जाड नाही, मीडियम याचं ठेवायचं आहे. सेम मी तुम्हाला इथे दुसरंसुद्धा करून दाखवत आहे. थोडंसं तीळ घालून घेतले आणि त्यानंतर हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. पळीच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं, ताट झाकून ठेवायचं. परत दोन मिनिटांनंतर ताट काढायचं. परत वरतून थोडंसं तेल टाकून आपल्याला इथं झा सराट्याच्या साहाय्याने, उलथण्याच्या साहाय्याने असं छान असं शेकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससुद्धा सोबत खाऊ शकता. तर तुम्ही तुमच्या लहान मुलांना टिफिनमध्ये दही किंवा टोमॅटो सॉस घालून ही
ही रेसिपी तुम्ही देऊ शकता. तर नक्कीच बनवा तुम्ही तुमच्या मुलांसाठी ही टिफिन रेसिपी. तर आपली इथे झटपट अशी टिफिन रेसिपी तयार आहे. तर अशी रेसिपी टिफिनमध्ये दिली तर लहान मुलं आवडीने खातात. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला मात्र विसरू नका.
तुम्ही माझा टिफिन रेसिपीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल केलं असेल तर ठीक, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन, तेही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते. आणि आणि हो, हा व्हिडिओ महिला मंडळापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन टिफिन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.